कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
रामोत्सव पहिलं वर्ष होतं, त्यावेळेला आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करून प्रसिद्धी दिली होती. यावर्षी सतरा एप्रिलला विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजातर्फे नारायण मंदिर सावंतवाडी इथे रामोत्सव साजरा होणार आहे. हे कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. सकाळी साडे अकरा वाजता वेदशास्त्र पाठशाळा जी आहे तिथले विद्यार्थ्यांचं मंत्रपठण नारायण मंदिरमध्ये होईल. बारा वाजता रामजन्म त्या ठिकाणी होईल. त्यानंतर संध्याकाळी साडेचार वाजता शोभायात्रा, त्यामध्ये झांज पथक, भजन पथक, ढोल पथक, डी जे, शाळेतील विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध मंडळांचा सहभाग असेल. या शोभायात्रेचा मार्ग देव नारायण मंदिर इथून सुरुवात होऊन नगर परिषद, सिंधुदुर्ग, आपलं एस पी के कॉलेज, त्याच्यानंतर तो चौक, आपल्या हॉटेलसमोरचा चौक, शासकीय गोदाम, मिलाग्रीस हायस्कूल, सालेवाडा हनुमान मंदिर, जयप्रकाश चौक, गांधी चौक आणि तिथून परत नारायण मंदिराकडे शोभायात्रेचा समारोप होईल. याच दरम्यान संध्याकाळी सहा वाजता किरण सिद्धे यांच्या अभिनव संगीत विद्यालय माठेवाडा यांचा गीतरामायणाचा कार्यक्रम नारायण मंदिरच्या पटांगणात होईल. रात्री साडेनऊ वाजता श्रीदेव सात पाटेश्वर पाटेकर दशावतारी नाट्यमंडळ निरवडे यांचा रामावताराशी संबंधित दशावतारी नाट्यप्रयोग होईल. अशा या सगळ्या कार्यक्रमाला समस्त हिंदू समाजाने अधिकाधिक संख्येने सक्रिय सहभागी व्हावं असं इथे उपस्थित सर्वांच्या वतीने मी आवाहन करतो.
करा, लाईक करा. कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.